चाकण औद्योगिक क्षेत्र संपूर्ण पुणे जिल्ह्यासाठी प्रतिष्ठेचं मानलं जातं. जागतिक पातळीवरील अनेक कंपन्यांचे उत्पादन प्रकल्प आणि लाखो जणांना रोजगार देणाऱ्या या औद्योगिक क्षेत्राला लागलेले दुरवस्थेचे ग्रहण कधी सुटणार असा प्रश्न उपस्थित झालाय. Mercedes Benz, Hyundai, G E Aerospace यासह इतर अनेक जागतिक पातळीवरील कंपन्यांचे चाकणमध्ये उत्पादन प्रकल्प आहेत. या कंपन्यांचे प्रकल्प पुणे जिल्ह्यात असणे ही सर्वांसाठी अभिमानाची बाब. प्रत्यक्षात एका बाजूला आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे प्रकल्प आणि दुसरीकडे पायाभूत सुविधांची बोंब असे विरोधाभासी चित्र सध्या चाकणमध्ये दिसून येत आहे. लाखो जणांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या या क्षेत्राची दुरवस्था दिवसेंदिवस वाढत आहे. हवालदिल झालेले उद्योग या परिस्थितीत सुधारणा कधी होणार अशी विचारणा करीत आहेत. चाकण औद्योगिक क्षेत्रात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपले स्वागत होते ते रस्त्यांवरील खड्ड्यांनी. या खड्ड्यातून वाट काढून पुढे जाण्याची प्रत्येकाची कसरत सुरू असते. त्यामुळे प्रत्येकजण दुसऱ्याला मागे टाकण्याच्या ईर्ष्येने वाहन चालवत असतो. खड्डेमय रस्ते, त्यातून सुसाट सुटलेली वाहने आणि सगळीकडे पसरलेली धूळ हे चित्र सध्या पुण्यातील आघाडीचे औद्योगिक क्षेत्र असलेल्या चाकणचे आहे. चाकणमधील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पर्यायी रस्त्यांसह उड्डाणपुलाचे अनेक प्रकल्प प्रस्तावित आहेत. काही प्रकल्पांसाठी भूसंपादनही सुरू आहे. मात्र हे करीत असताना सध्याच्या रस्त्यांची अवस्था काय आहे याकडे कोणत्याही यंत्रणेचे लक्ष नाही. चाकणमधील पायाभूत सुविधांच्या दुरवस्थेच्या मुद्द्यावर खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली उद्योजकांसह नागरिकांनी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. या मोर्चानंतरही चाकणमधील परिस्थिती सुधारलेली नाही. उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांनी चाकणचा पहाटे दौरा करून शासकीय यंत्रणांची झाडाझडती घेतली. त्यानंतर शासकीय यंत्रणांकडून प्रत्यक्षात उपाययोजना सुरू होतील अशी आशा होती. आजची चाकण औद्योगिक क्षेत्राची परिस्थिती पाहता ती आशाही फोल ठरली आहे.